हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सगळ्यांना सकाळ सकाळ व्हिडिओ चालू करते तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा आपली श्रीशा, श्रीशाला आपले आज 9 म्हणजे 9 महिने पूर्ण झाले तिला आज, है ना बाळा? तिचं संध्याकाळी फोटोशूट करणार आहे 9 महिन्याचं. म्हणजे संध्याकाळीच करते, कारण बाकीचं का दिवसभर आयडिया काहीतरी घ्यायची आहे बाबा, विचार करायचा काय काय म्हणजे थीम करू, काय थीम करू, मग काहीतरी विचार करायचा आणि मग काढायचं. है ना श्रीशा? कशी बघते आमची श्रीशा. आणि दिवसभर काम पण असतं ना घरातलं, त्याच्यामुळं. आणि काल काय आपला व्हिडिओ आला नाही, कारण काल मी व्हिडिओ शूट केला नव्हता आणि लाईट पण नव्हती आणि उकडत पण लय होती, त्याच्यामुळं काय व्हिडिओ शूट केला नाही काल. तर म्हटलं आज चला आज तरी व्हिडिओ बनवावा म्हणून सकाळ सकाळ आज व्हिडिओ चालू करायला शूट करायला घेतलाय. अजून पाणी काय झालं नाही, आज लेट झालं पाणी, पाणी अजून यायचं, पाणी भरायचं, कपडे राहिला ती भांडे, नाश्ता वगैरे केला, खिचडी केली. आज चतुर्थी आहे ना, श्रेयाच्या पप्पाची जी चतुर्थी असती, मग त्यांना नाश्ता म्हणजे खिचडी बनवून दिली टिफिनला. आणि आम्ही पण नाश्त्याला मग ह्यांना पोरीला खिचडी दिली. बघितलं का ह्यांची भांडणं, हो का? भांडणं करू नका. व्हिडिओ चालू करायला घेतला की हमखास भांडणं करते त्या. काय बोलती? आंघोळ केली आता 2-4 दिवस झालं काय करते श्रीशा, लवकरच आंघोळ करते, तर लवकरच आंघोळ घालते मी सकाळ सकाळच. परत लय लेट मग आधीच तर उकडते, त्याच्यामुळे मग कधी कधी मग डबल हातपाय वगैरे धुवायचं. काय झालं तुला?
रेड वाला नाही की स्ट्रॉबेरी कलर.
काहीतरी थीम करू. ती म्हणती मम्मी आपण, मी म्हणलं मँगो वगैरे बनवू काहीतरी छानपैकी, तर ती म्हणती मम्मी स्ट्रॉबेरी पण बनवू. पण आता रेड कलरचं स्ट्रॉबेरी करायला रेड कलर पाहिजे ना, रेड कलरचं काहीतरी पाहिजे. पण बघू काहीतरी आयडिया करूया आणि मग छानपैकी थीम करूया बाळासाठी, का नाही बाळा? आधी काय थीम वगैरे नव्हती. मी समृद्धीचा पण कधी फोटो काढला नाही, तर श्रेयाचा पण कधी फोटो काढला नाही. तर श्रेयाचा आता ती मोबाईलमध्ये बघून बघून म्हणजे करतेच ना, त्याच्यामुळे मग बरं नाही बरं नाही बरं नाही गप. अजून एक आली बघा आता ही एक्सप्रेस आहे. काय झालं माहिती आहे का, आधी काय एवढं फोटो वगैरे नव्हतं कोण काढत, आताच काय झालंय फोटो थीम वगैरे काढतात ना. मी श्रेयाच्या टायमिंगला बी नव्हतं काय केलं आणि हिच्या टायमिंगला बी तेव्हा गावाकडं तेव्हा एवढं काय हेच नव्हतं. आणि त्यावेळेस एवढा म्हणजे मोबाईलमध्ये एवढा संपर्क येत नव्हता बघायचं बाबा की असं काय असेल करू शकतो आपण. बड्डेचं पण मला वाटतं ह्यांच्या काय फोटो असतील किंवा नसतील, पण दोघीच्या बी म्हणजे थोडेफार असतील बड्डेचे आणि थोडेफार नसतील. समोरचे तर आम्ही 2 बड्डेच केले नाहीत, कारण एक वेळेस ते पप्पा काय झालं कामात होते ना, बड्डे उद्या समृद्धीचा आणि असं कामात त्यांच्या वरतून दुसऱ्या मजल्यावरून पडले होते.
बरं नाही, त्यांचा पाय मोडला होता, त्याच्यामुळे त्यावेळेस तिचा बड्डे नाहीच केला आम्ही. आणि गेल्या वर्षी समृद्धीचं ऑपरेशन होतं बड्डेच्या 2-3 5-6 दिवस आधी, त्याच्यामुळं हॉस्पिटलमध्ये होतो आम्ही, त्याच्यामुळं त्यावेळेस पण तिचा बड्डे काय केला नाही. आणि हॉस्पिटलमध्ये मग त्यांनी तिचा बड्डे केला होता आम्ही, म्हणजे डॉक्टरांनीच तिचा बड्डे केला होता छानपैकी. तिचं सेलिब्रेशन, मग घरचं सेलिब्रेशन, ते घरचं सेलिब्रेशन किती काय केलं तरी, त्याच्यामुळं 2 वेळेस तिचा बड्डे काय केला नाही. श्रेयाचा तर शक्यतो बड्डे आम्ही गावालाच केले, ते गेल्या वर्षी तेवढा केला होता इथं. आणि श्रीशाचा तेवढा आपल्याला बनवायचा म्हणजे करायचा ह्या वर्षी इथं पहिला बड्डे तिचा. काय रे बाळा, बघितलं का श्रीशा आपली कशी खेळते बघ. आपला ही डोर उघडलाय, सेफ्टी डोर नाही उघडला, उघडते पण इतकं उघडते, इतकी गरमी, भयानक गरमी आहे मुंबईमध्ये. काल तर इतकं आभाळ आलतं, इतकं आभाळ आलतं, त्यात लाईट पण गेली, नको झालं काल इरबं घरी. तर म्हणलं चला सकाळ सकाळ व्हिडिओ घ्यावा थोडासा. आणि आज नाश्त्याला आम्ही केली खिचडी, दोघीला पण नाश्ता करून झालाय, बाळाला पण आंघोळ घातली आता, तिला पण गन पावडर केलाय. आता जेवण करायचं, काहीतरी बनवायचं, पाणी आधी भरून पाणी भरायचं आणि धुणं वगैरे धुवायचं, कपडे धुवायचे आणि मग आपल्याला जेवण बनवायचं. कधी तशी दुपार होती ते बी कळत नाही, पटपट टाईम तर पटपट जातो आणि काम आवरेपर्यंत. आता वाजलेत मला वाटते, आता किती वाजलेत धामा घड्याळात तिकडे बघायला लागेल. तर माझ्या अंदाज पंचायत आता 10:30 वाजत आले असतील, कारण रोज 10:30 पाणी येतं, पण आज काय अजून पाणी आलं नाही, मग 10:30 वाजून गेले असतील बहुतेक. श्रीशा आमच्या आज 9 मंथची झाली बाळा, का नाही रे बाळा? बोल की काहीतरी. बघितलं का काय करते, काय करते बाय?
काठी कशी वाकडे दाखवती.
हो आता बोलायचा पण छान प्रयत्न करते ती बरं का. बटन घाल तोंड बाळा. सी बघितलं का, मेकअप तर खराब केला 5 मिनिटातच. ही समृद्धी श्रेया बसली इकडं.
काळे दिसतंय इकडून.
हा काळं दिसते उजडा तिकडं पाठीमागं उजड येतोय ना, त्याच्यामध्ये काळं दिसतंय चित्र. श्रीशू काय रे बाळा, बटन घालायचं तोंडात. काय ग, काय ग बाय, येऊ होय, कुणाला बोलवती? बाळाला बोलवती. य य य य य य य बाळा, य य य य य य. ऐका हो का, टाळ्या वाजवती लय भारी ती. आणि बाय पण करायला शिकली आता भरपूर, काय काय बोलायचा पण प्रयत्न करते बरं का. नको आपल्या तोंड घालायचं, तोंडात लागल. बोलायचा पण थोडा थोडा प्रयत्न करते बरं का. तर बोलायलाच लवकर आणि चालायचा पण उभा राहून खुर्ची धरून वगैरे चालते या, लवकर चालेल पण ती, है ना. चला श्रीशा झोपली आता आपली इथं, दिसली का?
आणि ह्या दोघांचं चाललं इकडं जेवण. डाळ खिचडी बनवली आहे आणि हे मला पण जेवण करायचं आहे आता. पाणी वगैरे भरून झालं सगळं, पाणी आलं आता पाणी वगैरे भरून घेतलं, प्यायचं भरून घेतलं सगळं, वापरायचं वगैरे भरून घेतलं, भांडे वगैरे घासून घेतली. फक्त तो कुकर तेवढा राहिलाय आणि किचन आणि फरशी एवढं काम राहिलंय. तर आधी जेवण करून घेते, जेवले नाही अजून. नळ चालू केलाय, पाणी भरा म्हणलं थोडंसं. आम्ही काही इथं वरती टाकी बसवली नाही पाण्याच्या, इथं बसवायला लागते, ती काय बसवली नाही. बसवल्यानंतर मग बेसिनला कंटिन्यू पाणी आपल्या राहील टाकीतलं. तर आता टाकी नाही त्याच्यामुळं मग इकडच्या मोठ्या टाकीतलंच घ्यावं लागतं पाणी आपल्याला. हां तुम्ही जेवा, दोघींना जेवा दिलं. लाईट चालू झाली होती वॉशरूमची. तर चला मी आधी जेवण वगैरे करून घेते आणि व्हिडिओ चालू करायला लागली. कचरा मावशी आल्या, मग कचरा टाकला. आपला पसारा तर काय तुम्ही इग्नोरच करा, कारण आपल्याला ठेवायला जागा नाही त्याच्यामुळं आपला असंच वरती असतो. आता कपाट आणणार आहे गावाला गेल्यानंतर, आणि मग पसारा आपला जरा कमी होईल. आणि श्रीशाचं फोटो काढायचे मला, फोटोशूट करायचं आहे, तर त्याचं मी आयडिया काहीतरी आयडिया शोधते. चला जेवल्यानंतर बोलते मग. श्रीशा उठून आता वेळ झाला तर उठली होती, पण आता खेळून खेळून तिला आता कंटाळा आली, म्हणलं जरा झोपवावी थोडा वेळ. तुम्ही म्हणता मागाशी मी झोपली होती, आता पण झोपवलेलं दाखवती. वेळ झाला उठली होती, लय कडाकडा करत होती, खेळली वाढूच्याने. आणि आता म्हणलं माझं बाकीचं काम थोडं आवरायचं राहिलं या, ती काहीच करून देणार मला, तिला वाटतं सारखं घेऊन बसावं, म्हणून मग मी आम्हाला झोक्यात टाकलं आणि झोपवाय म्हणलं तिकडं. तो का तिकडं श्रेया पण झोपली तिथं बा खाली, आणि इकडं समृद्धी चालले ती भांडी कोणी खेळते. मी बघितलं का हो का अशीच करते सारखी, हो का झोक्यातून उठून बसते हो का, हे का ही तर काहीच नाही, अशी पूर्ण बसती उठून ह्याच्यात, म्हणून भीती वाटते टाकू का नको टाकू. श्रेया उठायला लागले वाटतं. बाकीचं काम झाले, पण मला हिला झोपवावं आणि थोडंसं 4-5 वाजता ते या बाकीचं काम होतपर्यंत, म्हणजे तिच्या पप्पा आलं का नाही त्यांना नाश्ता बनवायचा आहे. झोपा बघितलं का काय का अशी उठून बसते, उठून बसते, कशी झोपवायची हो का. श्रीशा का रे बाळा, कुठं जायचं तुला, कुठं जायचंय? हो काय का उठून बसते बघितलं का, कुठं जायचंय, कुठं कुठं जायचं इकडं बघ की मामाकडं. हो हात सोड म्हणते का.
बरं चल चल, भांडी कोणी खेळ दीदी संग खाली. दीदी भांडी कोणी खेळते आणि खेळा भांडी कोणी खेळा खेळा भांडी कुणी. श्रीशू भांडी कुणी खेळतो? सारखं असं पाहिजे, नुसतं खेळायला पाहिजे. श्रीशा बाळू, ए बाळू इकडे बघ. श्री समृद्धीची तिकडे भांडी कोणी खेळायला चालले ती. हो का, बघितलं का? हो का, हो का, पलीकडे जायसाठी कशी करते. लय आगावपणा करायला लागली. हे जाऊन हिथनं इकडं एक पाय टाकून बसती बाहेर आणि आत एक पाय टाकून बसती. बघा तुम्ही फक्त कशी करते ती. श्रीशा ए बाळो, बघितलं किती रगील झाली. अजिबात सुद्धा हाक मारल्या बघत नाही. आता माझं सगळं काम आवरलंय बघा. यांचा बी गन पावडर केलाय. आता या दोघी, हां, आता या दोघी चालले ते गार्डनला खेळायला.
आला चिल्ला करून.
तर मग थांबा थोडा वेळ घेऊ द्या, मग जावा. त्यांचं पण आवरलं आता, आता माझं पण आवरलं. मी पण काहीतरी बघते स्वयंपाकाचं वगैरे. तर चला, कसा वाटला आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. हां, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
करायला चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
Bye.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
हां, thank you इथं मग
Thank you.
Bye.
Bye.